एकूणच उत्पादन क्षेत्र कमी झाल्याने हरभरा भावात तेजी पाहायला मिळत आहे. सध्या बाजारपेठेत ठिकठिकाणी पाच हजार पाचशे ते सात हजार दोनशे प्रति क्विंटल असा दर शेतकऱ्यांना मिळत आहे. हा दर आठ हजारांपर्यंत मिळावा अशी मागणी शेतकरी बांधवांनी केली आहे. वेगवेगळ्या हरभऱ्याच्या वाणानुसार कमी अधिक दर हरभरा पिकाला मिळत असतात. मागील दोन दिवसापासून बाजार समित्यांमध्ये साधारण एक लाख क्विंटल हरभऱ्याची विक्रमी आवक होत आहे. बाजार समितीत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळाले. हरभऱ्याला क्विंटल मागे सर्वसाधारण पाच हजार पाचशे ते सात हजार दोनशे रुपयाच्या दरम्यान भाव मिळत असून शेतकऱ्यांच्या विक्रीकडे कल वाढला आहे. लोकल, काट्या, लाल, गरडा, चाफा वाणाचा हरभरा बाजारपेठेत शेतकरी घेऊन येत आहेत. क्विंटल मागे पाच हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपयांचा दर शेतकऱ्यांना मिळत आहे. तुरीसोबतच हरभरा दरात सातत्याने सुधारणा होत असल्याच्या परिणामी शेतकऱ्यांनी शेतीमाल विक्रीसाठी लगबग वाढली आहे. दरम्यान कापूस भावात केंद्र सरकारने कापसाला सत्तर सात हजार वीस रुपयांचा हमीभाव जाहीर केलाय. सध्या कापसाचे दर वधारत ते सात हजार दोनशे पन्नास ते सात हजार तीनशे चाळीस रुपयांच्या दरम्यान आहेत. परिणामी कापसाला हमी भावापेक्षा अधिक दर मिळत असल्याचं समाधान शेतकऱ्यांना आहे.